सांगली इस्लामपूर बायपास रोडवर शिवशंभो चौकानजीक सुरक्षा कटड़े नसल्याने एक अल्टो कार थेट दहा फूट खड्ड्यात कोसळली रविवारी मध्यरात्रीच्या सुमारास हा अपघात घडला सुदैवानं या अपघातात कोणतीही जीवितहानी झालेली नाही अपघात पाहता काही महिन्यांपूर्वी अंकली पुलावरून कोसळलेल्या चार चाकी वाहनाच्या अपघाताची आठवण या निमित्ताने आली रविवारी रात्री हा उशिरा हा अपघात घडला आहे या अपघातात गाडीच्या पुढील बाजूचं मोठं नुकसान झालं आहे मध्यरात्रीच्या सुमारास गाडीवरील नियंत्रण सुटल्याने सदरची अल्टो कार उजव्या बाजूच्या खड्ड्यामध्ये जाऊन आदळली गाडीचा वेग कमी असल्याने गाडीमधील प्रवाशांना किरकोळ स्वरूपाच्या इजा झाल्या आहेत आज सकाळी क्रेनच्या सहाय्याने सदरची गाडी ही बाहेर काढण्यात आली पद्माळे येथील ही गाडी असल्याचे सांगण्यात येत आहे आज सांगली इस्लामपूर बायपास रोड जो सांगलीचा मुख्य रस्ता आहे सांगलीमध्ये येणारे झाला सकाळी जाताना रोडचा पलीकडून वाहन येऊन खाली गेलेलं आहे या रोडला कुठे प्रत्येक बॅरिकेटिंग सुद्धा नाही आहे शासनानं आणि इथल्या संबंधित अधिकाऱ्यांनी लवकर लवकर इथं बॅरिकेटिंग करून घेणं यात नशिबाने कोणाची जी जीवितहानी झालेली नाही आहे जीवितहानी झाली असेल तर हा प्रकार केवळ म्हणत म्हणजे एखाद्या कुटुंबाचं घर उद्ध्वस्त करण्यासारखा विषय आहे गेल्यावेळी दोन महिन्यापूर्वीच आपण बघितलं अंकली पुलावरून गाडी खाली पडली बॅरेगेटिंग रस्त्यावर या अशा दुर्लक्षित कामाला कामाला दुर्लक्षित करणाऱ्या अधिकाऱ्यांच्यावर तात्काळ गुन्हे दाखल करावेत आणि या रोडचं योग्य ते जे काही बॅरेगेडिंग लागणार आहे ते लवकरात लवकर पूर्ण लो करून घ्यावं या रोडवर पावसाळ्यातसुद्धा लाईटची अडचण मोठी तसंच सांगलवाडी टोलनाक्यापासून माधवनगर रोडपर्यंत तर लवकरात लवकर स्ट्रीट लाईट उभे करणं फार गरजेचं आहे आणि लवकरात लवकर आपण स्ट्रीट लाईट उभा करून घ्यावेत आणि काही सुकं उद्घुस्त होण्यापासून वाचावाय एवढीच विनंती